तर आज आम्ही चाललेलो आहे माझ्या माहेरी, कारण की माझ्या दोन्ही बहिणी आलेल्या आहेत. तर त्यांचा मगाशी फोन आला होता की बा तू येत आहे का, तर मी तेव्हा नाही सांगितलं, पण मी त्यांना सरप्राईज देणार आहे, मी आणि तनिष्का मिळून. चला तर मग फ्रेंड्स, आता पोचलो आम्ही आमच्या आईच्या इथं, म्हणजे हिच्या आजीच्या इथं. तर आम्ही ताईचा फोन आला होता, विचारलं होतं येणार आहे का, तर मी ताईला नाही सांगितलं. तर आता मी त्यांना सरप्राईज देणार आहे. चला, सरप्राईज. तर आज आम्ही चाललेलो आहे माझ्या माहेरी, कारण की माझ्या दोन्ही बहिणी आलेल्या आहेत. तर त्यांचा मगाशी फोन आला होता की बा तू येत आहे का, तर तसंच त्यांना नाही सांगितलं बा येणं होत नाही, मी नंतर येणार असं वगैरे सांगून दिलं मी त्यांना. तर आज त्यांना सरप्राईज देणार आहे मी आणि तनिष्का मिळून. चला तर मग फ्रेंड्स, आता पोचलो आम्ही आमच्या आईच्या इथं, म्हणजे हिच्या आजीच्या इथं. तर आम्ही ताईचा फोन आला होता, विचारलं होतं येणार आहे का, तर मी ताईला नाही सांगितलं. तर आता मी त्यांना सरप्राईज देणार आहे. चला, सरप्राईज. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल Marathi vlogger dipaliवर. तर फ्रेंड्स, सर्वात अगोदर सांगा कसे तुम्ही? सर्वजण मजेत आहे ना? आम्ही पण खूप मजेत आहोत. तर इथे आमची आता तयारी झालेली आहे, फक्त तनिष्काच आहे ना मेकअप राहिला, कारण की सकाळी तिने ना बरोबर टिकू आहे ना लावून दिला, तर तिचा चेहरा धुवायचा आहे आणि तिची तयारी करून द्यायची आहे. माझी तयारी झाली, फक्त वेणी घालायची आहे, कारण की तनिष्का खूप रडत होती, तर तिने ना वेणी पण घालू दिली नाही. तर आता तनिष्काला कपडे घालून दिले मी. तर आता आम्ही खाली जातो आणि मग तयारी करते मी आहे ना वेणी घालून देते आणि तनिष्काचा मेकअप करून देते. तर फ्रेंड्स, तुम्हाला सांगणं विसरली मी की आम्ही कुठे चाललो. तर आज आम्ही चाललेलो आहे माझ्या माहेरी, कारण की माझ्या दोन्ही बहिणी आलेल्या आहेत. 3 नंबरची ताई आहे ना 2-3 दिवसांनी येणार आहे. तर मोठी ताई आणि 3 नंबरची ताई आलेली आहे. तर त्यांचा मगाशी फोन आला होता की बा तू येत आहे का, तर मी तेव्हा नाही सांगितलं, पण मी त्यांना सरप्राईज देणार आहे. तर तसंच त्यांना नाही सांगितलं बा येणं होत नाही, मी नंतर येणार असं वगैरे सांगून दिलं मी त्यांना. तर आज त्यांना सरप्राईज देणार आहे मी आणि तनिष्का मिळून. तर चला लवकर तयारी करते आणि जाते मग माझ्या आईच्या इथं, कारण की ते जेव्हा त्यांनी मला म्हटलं होतं ना बा तू येत आहे का, तर मी तेव्हा नाही म्हटलं, तर त्या थोड्याशा नाराज झाल्या होत्या, कारण की आता माझ्यापेक्षा वाट ते तनिष्काची पाहत आहेत की बा तनिष्काला आम्ही केव्हा भेटू केव्हा भेटू. पण मी नाही सांगितलं, तर त्यांनी मला म्हटलं हो म्हणे नेहमीच म्हणे तू तशीच करते. व्हिडिओ कॉलवरही मी यांना जास्त तनिष्काला दाखवत नाही त्यांना, कारण की मग ते बोलायला बसले ना तर खूप बोलतात. माझा 1.5-2 म्हणजे कसं आहे, म्हणजे माझं कसं आहे 1.5-2 तास जातातच मग त्यांच्या ह्याच्यात, म्हणून मग मी आहे ना जास्त व्हिडिओ कॉलवर बोलत पण नाही आणि तनिष्काला दाखवत नसते. तर आज त्यांनी तेच म्हटलं, आज तर आण म्हणते तिला, म्हटलं हो पाहणार मी, जमलं तर ठीक, नाही तर मग मी काही येणार नाही आहे. तर त्या थोडीशी नाराज झाल्या होत्या, पण विचार केला आता सर्व कामं झाले, आता काय करायचं, तर म्हणून मग आम्ही तिथं जाणार आहोत आणि तनिष्का तिच्या मावशींना भेटणार आहे, है ना तनू? हो. आणि मला मार्केटमध्ये ना थोडंसं सामान पण घ्यायचं आहे, तनिष्काचं पण घ्यायचं आहे आणि माझं पण घ्यायचं आहे. तर येता येता मग आम्ही ते पण सामान घेऊन येऊ. झालं, चला तर मग खाली आता. तर फ्रेंड्स, आपल्या बिझी लाईफमध्ये आपण यांना खूप टेन्शनमध्ये राहतो आणि खूप चिडचिड करतो. तर अशा कंडिशनमध्ये जर आपल्याला एक छानसा असा सुगंध आला तर आपला जो मूड आहे ना हा खूप छान होतो आणि आपण आहे ना आपलं सर्व टेन्शन सोडून आहे ना आपण एक रिलॅक्स फील करतो. तर फ्रेंड्स, त्यामुळे मी यांना यावेळेस दोन परफ्यूम मागवलेले आहेत आणि हे दोन्ही परफ्यूम आहेत मामा अर्थचे. आणि तुम्हाला आठवत असेल की बा मागे पण मी यांना पूर्ण मामाअर्थचा परफ्यूम पूर्ण सेट मागवला होता, छोटा आणि मोठा. तर तो परफ्यूमचा सेट मला आहे ना आतापर्यंत पुरलेला आहे, पण आता कसं आहे माझ्याजवळचे संपले, तर त्यामुळे मी यांना यावेळेस हे दोन परफ्यूम मागवलेले आहेत. तर पहिला परफ्यूम आहे हा मामा अर्थचा वेली परफ्यूम आणि दुसरा परफ्यूम आहे हा मामा अर्थचा सनसेट परफ्यूम. तर हे दोन परफ्यूम मी यावेळेस मागवलेले आहेत. तर हा वेली परफ्यूम आहे ना हा इतका छान परफ्यूम आहे आणि या परफ्यूम मधून आहे ना इतका छान सुगंध येतो, म्हणजे फुलांचा फळांचा सुगंध येतो. तर हा परफ्यूम आहे ना मला डेली यूजसाठी खूप छान आहे, कारण की तुम्हाला माहिती आहे आता गरमी खूप होत आहे, तर त्याच्यासाठी मी आहे ना हा परफ्यूम डेली यूज करणार आहे, कारण की याचा सुगंध खूप छान आहे. तर फ्रेंड्स, दुसरा परफ्यूम आहे हा मामाअर्थचा सनसेट परफ्यूम आणि हा पण परफ्यूम आहे ना खूप छान आहे आणि याचा पण जो सुगंध आहे ना हा पण खूप छान आहे. हा परफ्यूम यूज केल्यानंतर आहे ना या परफ्यूम मधून आहे ना खूप छान असा फळांचा सुगंध येतो, तर हा पण खूप छान परफ्यूम आहे. तर फ्रेंड्स, हे दोन्ही परफ्यूम आहेत ना हे वुमन्स परफ्यूम आहेत आणि याचा जो सेंट आहे ना हा खूप छान आहे आणि दीर्घकाळ टिकणारे हे दोन्ही परफ्यूम आहेत. म्हणजे यूज केल्यानंतर आहे ना तर याचा सेंट आहे ना आपल्या कपड्यांवर आहे ना जसाचा तसाच राहतो. आणि जर आपण कुठं पण बाहेर फिरायला गेलो किंवा मग कुठल्या फंक्शनमध्ये गेलो तर तेव्हा हे परफ्यूम यूज केले ना तर जर सकाळी जर तुम्ही हे परफ्यूम यूज केले ना तर संध्याकाळपर्यंत याचा जो सेंट आहे ना हा जसाचा तसाच राहतो. तर हा आहे वेली परफ्यूम आणि यावेळेस आहे ना मामाअर्थवाल्यांनी आहे ना खूप छान अशा मोठ्या बॉटल काढल्या, कारण की मागच्या वेळेस मी जेव्हा ऑर्डर केल्या होत्या ना ते छोट्या बॉटल्स होत्या आणि छोटेवाले स्प्रे होते, पण यावेळेस आहे ना मोठ्या बॉटल दिलेल्या आहेत. तर याचा सुगंध आपण पाहूया, खूप छान सुगंध आहे. मला तर असं वाटत आहे की बा मी कुठं बाहेरच आलेली आहे की म्हणजे फुलांच्या बागामध्येच आलेली आहे का, मला असं म्हणजे असं वाटत आहे मला, इतका छान त्याचा सेंट आहे आणि बॉटल पण खूप छान आहे याची. तर दुसरा परफ्यूम आहे हा सनसेट परफ्यूम, तर हा पण आता आपण यूज करून बघूया, कारण की हे पण बॉटल आहे ना खूप छान आहे. हा याचा पण सुगंध खूप छान आहे, असं वाटत आहे की मी कुठं फ्रूटच्या बागेमध्ये बसलेली आहे आणि खूप छान सेंट आहे दोन्ही परफ्यूमचा. तर यावेळेचे जे परफ्यूम आहेत ना हे मला दोन्ही खूप आवडलेले आहेत आणि याची जे बॉटलची साईज आहे ना हे पण मला खूप आवडले, कारण की मला ना परफ्यूम खूप आवडतात, पण मागच्या वेळी जे मी मागवते ते छोटे होते तर ते लवकर लवकर फिनिश झाले. तर यावेळेस मी हे दोन मागवले. हे जे दोन परफ्यूम आहेत ना हे मला खूप दिवस टिकणार आहेत. तर जर हे दोन्ही परफ्यूम जर तुम्हाला घ्यायचे असतील तर लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देणार, त्या लिंकवरून तुम्ही हे दोन्ही परफ्यूम घेऊ शकता. जेव्हा पण तुम्ही हे दोन प्रोडक्ट घेसाल ना तर माझा कुपन कोड यूज करायला विसरू नका आणि माझा कुपन कोड आहे DIPALI2024 आणि हा कुपन कोड फक्त तुम्ही मामाअर्थच्या वेबसाईटवर आणि त्यांच्या ॲपवरच यूज करू शकता. मामाअर्थचे सर्व प्रोडक्ट तुम्हाला मिळून जातील मामाअर्थच्या ॲपवर, वेबसाईटवर, नायकावर, Flipkartवर, Amazonवर आणि पर्पलवर. आणि महत्त्वाचं म्हणजे तुमच्या जवळच्या स्टोअरवर पण आता मामाअर्थचे जे सर्व प्रोडक्ट आहेत ना हे अवेलेबल आहेत. आणि जर तुम्ही मामाअर्थची ॲप आणि वेबसाईट जर यूज केला तर तिथे सेल आणि ऑफरबद्दल तुम्हाला लवकर माहिती मिळेल. आणि मामाअर्थ हे एक इंडियन ब्रँड आहे, प्लॅस्टिक पॉझिटिव्ह ब्रँड आहे. म्हणजे जेवढं प्लॅस्टिक हे यूज करतात ना तेवढ्यापेक्षा जास्त प्लॅस्टिक आहेत ना हे रिसायकल करतात. आणि मामाअर्थ आहे ना हे तुमचे म्हणणे नेहमीच ऐकते. आणि जेव्हा पण तुम्ही मामाअर्थचे कोणते पण प्रोडक्ट यूज करता ना तर तिथे आहे ना तुमचा फीडबॅक द्यायला विसरू नका, कारण की तुमच्या मतांच्या आधारावरच आहे ना त्यांनी त्यांचं अनियन शॅम्पू आहे ना हे इम्प्रूव्ह केलेलं आहे. याशिवाय ना मामाअर्थ हे आपल्यासाठी नेहमी चांगल्या क्वालिटीचे प्रोडक्ट देण्यासाठी आहे ना रिसर्च करतच राहते. आणि त्यासोबत आहेत ना मामाअर्थ हे त्यांचे प्रोडक्ट आहेत ना अपग्रेड पण. चला तर मग फ्रेंड्स, आता पोचलो आम्ही आमच्या आईच्या इथं, म्हणजे हिच्या आजीच्या इथं. तर आम्ही ताईचा फोन आला होता, विचारलं होतं येणार आहे का, तर मी ताईला नाही सांगितलं. तर आता मी त्यांना सरप्राईज देणार आहे. चला. सरप्राईज सरप्राईज.
बापरे, मला सरप्राईज दिला का तू?
मोठी मावशी कुठे?
माझ्या प्रिन्सेसनी सरप्राईज दिला.
मोठी ते कुठे गेली मोठी?
ती तिच्या आप्पाजी पाहिली.
हो काय, अच्छा अच्छा. सरप्राईज कसं वाटलं मावशी? चला या आतमध्ये. बापरे, ड्रेस आणला का तुला मावशीनी? हो, छान छान दिसून राहिला. बापरे तनू, हे पा ढेमशे.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
आ दक्षू, तनू तू छान छान दिसून राहिली पण.
अरे बाप रे, कितना बुखार है बहुत.
ए तनिष्का, किसको बुखार है? हा पा हिंदी काय बुखार वाले भाऊ. बापरे, खेळणं खूप सारे आणले दक्षू तू तर.
आजी.
अथर्व पण आला. मोठी मावशी कुठे गेली? बाहेर गेली मोठी मावशी, मोठा दादा सर्व बाहेर गेले. तनिष्का आहे ना तनू? पाणी कशी बसली तुझं? तनू तनू
इससे
तानू, काय झालं? काय झालं माझ्या पिल्ल्याला? काहून एवढं शांत शांत आहे तू? नवीन नवीन ड्रेस घातला तू.
शांत मावशी जवळ आली म्हणून शांत आहे.
असं आहे का? मावशीला म्हणा, मावशी तू माझा मग तांडव पाहिला नाही म्हणा. हा है ना तानू?
मी
तानू मावशीला म्हण तू माझा तांडव नाही पाहिला म्हणा मावशी.
भूक लागली की कोणी तांडव करते म्हणा मम्मा. भूक लागली कोणी पण तांडव करते. शीटगल आहे माझी, शीटगल क्यूट गर्ल.
ए बाई,
आजोबा
का हो गए? ओ बुजू बापू चला, ओ बुजू, ओ चला चला बुजू.
जाता का? ते झोपी आली म्हणा. आजोबा मी झोपी आली पण पाळणा बांधून द्या लवकर लवकर. आता तनिष्काच्या आप्पाजींनी तिला मस्तपैकी पाळणा बांधून दिला आणि तिच्या तनिष्काने तिच्या मावशीला ठेवलेला आहे झोके द्यायला. <laughs> नाही ती झोपत नाही काही, पण ना ते पा कशी करते.
हो ना, मस्त गार हवा चालू आहे, मस्त शांत झोपली पाहिजे.
तिला नाही ते झोपते, ते अर्धा तास खातेच ते तशी. नशीब ती शांत तरी आहे. घरी तर रडू रडू झोपते ते. आईला किती त्रास देते भयानक निरा.
हो ना,
मग तिच्या आजीच्या अंगावर जास्त आहे ना ते. आजीच पाहिजे तिला झोके द्यायच्या वेळेस.
आजीचा हात पाहिजे का मग?
नाही, आजीचा चेहरा दिसला पाहिजे.
हो का?
चेहरा दिसला तरच झोपते ते.
बापरे,
मग परेशान करते नाही तो. इथं बघ, इथं मस्त झोपत आहे आता. चल झोप. ते
लुगडं जानू
कोणाचं? ताईनं आणलं का?
पंढरपूर.
अच्छा, हा पंढरपूरला गेली तेव्हा.
बांगड्या.
अच्छा, बांगड्या. हा, तनिष्कासाठी तिने फ्रॉक आणला, तिच्यासाठी लुगडं आणलं.
हो
ठीक ठीक, ठेवून दे मग बॅगमध्ये आता.
हो, मम्मा.
तर फ्रेंड्स, आता तनिष्काची झोप झाल्यानंतर आम्ही ना मार्केटमध्ये गेलो होतो आमच्या सर्वांसाठी राख्या आणायला. तर मोठी ताई तर इथे नव्हती, तर म्हटलं तिला कसं खूप वेळ होणार होता म्हणून मग आम्ही दोघीच जणी गेलो होतो सर्व राख्या वगैरे आणण्यासाठी, कारण की ताईला पण घ्यायच्या होत्या आणि मला पण घ्यायच्या होत्या. तर यावर्षी मला आहे ना तनिष्कासाठी पण राख्या आणायच्या होत्या, कारण की तनिष्का बांधणार आहे तिच्या सर्व दादांना. तर तिच्यासाठी पण मी आहे ना इथे राख्या घेऊन आली आणि आमच्या सर्वांसाठी आणल्या, म्हणजे ताईसाठी पण आणल्या. तर आमच्याकडे आहे ना ह्या देवराख्या मिळतात आणि या देवराखींचा आहे ना खूप मान असतो. तर म्हणून मग यावेळेस आहे ना आम्ही आहे ना खूप साऱ्या राख्या आणलेल्या आहेत. आणि इथे ताईनी आणलेली आहे तनिष्कासाठी मस्तपैकी लाईटची राखी. तर मी तर तिला म्हटलं की बा तिला कळत नाही आणि तू तिच्यासाठी लाईटची राखी आणली. तर तिने म्हटलं की नाही बा, ती माझी छोटी प्रिन्सेस आहे, तर तिच्यासाठी काही स्पेशल. तर म्हणून मग तिने आहे ना तिच्यासाठी आहे ना काही वेगळी राखी आणली आणि सर्वांसाठी आहे ना तिने एकसारख्याच राख्या आणल्या, म्हणजे मस्त गणपती बाप्पांच्या लाईटच्या राख्या आणलेल्या आहेत. आणि तुम्हाला तर माहितीच आहे की बा माझ्या सर्व ताईंना मिळून म्हणजे त्यांचे कसे 5 मुलं आहेत आणि 2 आता आमच्या घरामध्ये मुली झाल्या, तर तिने सर्व मुलांसाठी आहे ना श्री गणेशजीची राखी आणली आणि तनिष्कासाठीच फक्त एक स्पेशल राखी आणलेली आहे. तर ह्या आहेत त्या सर्व राख्या आणि त्याच्या खाली ताईनी आणलेल्या आहेत, म्हणजे माझ्या दादासाठी बाबांसाठी ह्या राख्या. तर मोठी ताई तर घरी नव्हती, कारण की ती आहे ना कुठेतरी बाहेर गेलेली होती. तर तिनेच आम्हाला सांगितलं होतं की बा माझ्यासाठी पण राख्या घेऊन येशील. तर ह्या आहेत तिच्या राख्या.
तर आता ह्याच झालेल्या आहे सर्व आमच्या राख्या. आणि आईने मला सांगितलं होतं की बा तनिष्कासाठी आहे ना माझ्याकडनं पण एक राखी आणशील, तर तिच्यासाठी मी आहे ना ही राखी आणलेली आहे मस्तपैकी कार्टूनची आणि हे पण लाईटचीच आहे. तर आता ह्या सर्व राख्या मी आहे ना ठेवून देते. तर इकडे आहे ना तनिष्का पण उठलेली आहे. तर ती आहे ना तिच्या मामासोबत आणि इतक्या मस्त्या करत होती की मी सांगू पण नाही शकत, कारण की तुम्हाला तर माहितीच आहे तनिष्का आहे ना एक वेळा तिने आहे ना मस्त्या करायला सुरुवात केली की ती अजिबात शांत राहतच नाही. तर तुम्ही बघू शकता आता की तनिष्का आहे ना दादाच्या पोटावर बसली आणि तिला आहे ना खूप त्रास देत आहे आणि दादाला आहे ना ते खूप आवडत आहे. तर तुम्ही बघू शकता खूप मस्त्या चालू आहे मामा आणि भाशीच्या.
गाडीचं चाक देती गाडीचं नाका.
अरे बापरे,
then रे घेऊन जाय.
अरे बापरे, आको माको
रेंज उतरते.
असं असते का? बापरे, आको माको निघाली बाबाची.
रेगाय निघते.
या बाबूची आको माको निघाली.
खेळ दे रेंग घेऊन जा.
दाबदूब करा आता, कोणीच नाही दाबत आहे तिला. बापरे, काय झालं आता?
दिसू राहिली.
मग ठेवा ना, मग ठेवा. आम्ही तर किती वेळची वाट पाहून राहिलो.
आता मी माझ्या बाळाला घेतो.
आम्ही म्हणा आम्ही किती वेळचं बाहेर बसलेलो विचार.
खूप वेळ वाटला.
अरे रे रे, आले ले ले जानू, कशा रे बा मोती मावशी कशी करते मग? अरे बापरे, अरे बापरे, दादा श्राऊ दादा, हे मोठी मम्मी. कुठे गेलती म्हणा तू? किती वेळची वाट पाहून राहिली मी.
आम्ही फिरून आलो.
आम्ही फिरून आलो मार्केटमधून. मग तिला नेलं मग.
माय मी घेत होतो.
मग तू आलीस तर नाही. आम्ही मार्केटमध्ये गेलो, राख्या आणल्या, मस्त झोपली मार्केटमध्येच झोपली ते. आहे ना तनू, तू मार्केटमध्येच झोपली हो, मावशीच्या खांद्यावर मस्त मार्केट फिरली.
तू राखी आणली?
हो बापा, मग सर्व दादांसाठी आणली तिनं.
राखी आणली?
हो, सेम टू सेम <laughs> सर्वांना एकच राखी. मग हा पाय श्रव दादा पाय तिचा.
गाडी आणली.
मग
गाडीवर बसते गाडी.
चला तर मग फ्रेंड्स, आता संध्याकाळ झालेली आहे, मला पण घरी जायचं आहे. तर इथे आहे ना माझ्या बाबांनी सर्वांसाठी आणलेली आहे पाणीपुरी. तर सर्वजण आता इथे पाणीपुरी खात आहे. मला तर चालत नाही कारण की तनिष्का छोटी आहे त्याच्यामुळे. चला तर मग फ्रेंड्स, आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते आणि भेटूया आता अशाच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.